नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for TET मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपण जगाचा भूगोल अशी एक 20 व्हिडिओची सिरीज चालू केलेली आहे. या 20 व्हिडिओच्या माध्यमातून आपण आशिया, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, अंटार्क्टिका, दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका आणि युरोप अशा 7 खंडांची, त्यातल्या त्यात इतर देशांची अशी माहिती पाहणार आहोत. आता ही माहिती पाहणं का गरजेचं आहे? कारण आगामी काळामध्ये जेवढ्या काही स्पर्धा परीक्षा येणार आहेत, प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये जगाच्या भूगोलवर आधारित कुठं ना कुठं प्रश्न विचारला जातो. तो आता जनरल नॉलेजमध्ये सुद्धा विचारला जातो किंवा भूगोलच्या बाबतीमध्ये सुद्धा विचारला जातो, पण कुठे विचारला जाईल सांगता येत नाही. काही असे प्रश्न असतात ते बेसिकमध्ये विचारले जातात, पण आपल्या TETला पेपर 1 आणि पेपर 2ला हमखास 10 मार्काला जगाच्या भूगोलवर आधारित प्रश्न असतात. आता पेपर 2लाच TETला आपल्या सामाजिक शास्त्र म्हणजे सोशल स्टडीज किंवा सोशल सायन्समध्ये 30 मार्काला भूगोल असतो, त्यातील 10 मार्काचे प्रश्न हे जगाच्या भूगोलवर आधारित असतात. त्या दृष्टिकोनातून जगाचा भूगोल पाहणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यातल्या त्यात आपल्याला बेसिक माहितीसुद्धा खूप मिळून जाते या जगाच्या भूगोलच्या माध्यमातून. आता आपण जे काही 20 व्हिडिओ पाहत आहोत त्याच्यामध्ये आपण आत्तापर्यंत Israel, Saudi Arabia, Malaysia, Japan, Sri Lanka, Africa, Egypt, Tanzania, दक्षिण आफ्रिका, ब्राझील, उत्तर अमेरिका खंड, दक्षिण अमेरिका खंड, अमेरिकेची संयुक्त संस्थाने, अंटार्क्टिका खंड, ऑस्ट्रेलिया खंड असे 15 व्हिडिओ आपण आत्तापर्यंत पाहिलेले आहेत. ते पाहिले नसतील तर ते तुम्ही पाहून घ्या, आय बटनवर क्लिक करा, ते तुम्हाला सर्व व्हिडिओज मिळून जातील. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 16वा व्हिडिओ पाहणार आहोत, म्हणजे 16वा टॉपिक असणार आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण युरोप खंडाबद्दल माहिती पाहणार आहोत. आता युरोप खंड म्हणल्या म्हणल्या आपल्याला काय लक्षात येतं? युरोप खंड म्हणल्यानंतर पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध कशामुळे पेटलं होतं? तर युरोप खंडातील गतिविधींमुळे पेटलं होतं. आत्ता जे रशिया आणि युक्रेनमध्ये जे चालू आहे ते युरोप खंडामध्ये चालू आहे, ते सुद्धा ठिणगी तिथूनच पडलेली आहे. मग आता युरोप खंड म्हणल्यानंतर आता हा पूर्ण युरोप खंडामध्ये असे कोणते कोणते देश आहेत ते सुद्धा देश आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं. आता युरोप खंडामध्ये कोणते कोणते देश येतात? इटली आहे, आइसलँड आहे, आयर्लंड आहे, अँडोरा येतं, अल्बेनिया येतं, जर्मनी आहे, पूर्व जर्मनी आहे, पोर्तुगाल आहे, पोलँड आहे, फिनलँड आहे, France, Bulgaria, Belgium, Malta, Monaco, Sweden, Spain, Hungary, Russia, Switzerland असे देश येतात. असे एवढे सर्व देश हे युरोप खंडामध्ये येतात. आणखीन बरेचसे काही आहेत, ते कुठले आहेत ते तुम्ही सर्च करा. मग आता हे झालं देशांच्या बाबतीत. मग आता हे युरोपियन आहेत, तर युरोप खंडामध्ये एवढे देश आहेत. मग ह्या सर्व खंडांची म्हणजे सर्व देशांची माहिती आपल्याला एकत्र पाहायची आहे. म्हणजे ह्या एका व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे काही महत्त्वाचं महत्त्वाचं आहे ते पाहणार आहोत. मग आता एक लक्षात घ्या, आफ्रिका खंड आहे, त्या आफ्रिका खंडामध्ये पहिली वसाहत कोण स्थापन केली होती? तर बेल्जियमनं स्थापन केली होती. आणि बेल्जियम हा देश कुठं आहे? तर युरोप खंडामध्ये आहे. आफ्रिकेची कायमची वसाहत स्थापन करणारे कोण होते? तर हे पोर्तुगीज होते. आणि पोर्तुगीज कुठे आहेत? तर युरोप खंडामध्ये येतो.
आता चीनला येणारे पहिले सुद्धा युरोपियन होते आणि ते कुठले होते? पोर्तुगीज होते. भारतात येणारे पहिले युरोपियन कोण होते? ते सुद्धा पोर्तुगीज होते. भारतातून सर्वात जाणारे, शेवटी जाणारे युरोपियन कोण होते? तर ते पोर्तुगीज होते. हे झाली ओबडधोबड माहिती. मग आता हा जो काही युरोप खंड आहे, या युरोप खंडामध्ये अशी बरीचशी माहिती आहे ती आपल्याला परीक्षेला विचारली गेलेली आहे आणि कोणत्या ना कोणत्या परीक्षेला विचारली जाते. मग आता ह्या युरोप खंडामध्ये असं काय काय महत्त्वाचं आहे ते आता आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न असा आहे की क्षेत्रफळानुसार युरोप हे जगातील कितव्या क्रमांकाचे खंड आहे? क्षेत्रफळानुसार युरोप हे जगातील कितव्या क्रमांकाचे खंड आहे? तर सहाव्या क्रमांकाचे खंड आहे. पहिला, आता सहाव्या नंबरचा खंड कोणता आहे? तर युरोप खंड आहे. आणि सातव्या नंबरचा कोणता खंड कोणता आहे? तर ऑस्ट्रेलिया आहे. मग पहिल्या खंडाचा आशिया झाला, दुसऱ्या नंबरचा आफ्रिका झाला. मग आता मधले कोणते आहेत? मग आता जे सातच्या सात खंड आहेत ते क्रमानुसार कोणते आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. क्षेत्रफळानुसार युरोप हे जगातील कितव्या क्रमांकाचे खंड आहे? तर सहाव्या क्रमांकाचे खंड आहे. युरोप खंड कोठे येते? युरोप खंड कोठे येते? आता याचं उत्तर आहे युरोप खंड हे पूर्णपणे उत्तर गोलार्धात येतो. युरोप खंड हा जो काही आहे युरोप खंड तो पूर्णपणे उत्तर गोलार्धात येतो. तिसरा प्रश्न आहे, पिसाचा मनोरा कोणत्या खंडात आहे? पिसाचा मनोरा कोणत्या खंडात आहे? तर पिसाचा मनोरा हा युरोप खंडात इटली देशात आहे. आता जो काय खंड आहे युरोप, या युरोप खंडामध्ये पिसाचा मनोरा महत्त्वाचा आहे. आपल्याला माहित आहे का पिसाचा मनोरा कसला आहे, काय आहे, कसा दिसतो? माहित नाही ना. सरळ सरळ जायचं, यूट्यूबवर जावा किंवा गुगलवर जावा आणि तिथं टाका पिसाचा मनोरा. आता पिसाचा मनोरा टाकल्या टाकल्या तुम्हाला त्याचे फोटोज येतात, व्हिडिओज येतात, त्याची संपूर्ण माहिती हे मिळून जाते. आता एवढ्या नुसत्या पिसाचा मनोरा कोणत्या खंडात आहे? युरोप खंडात आहे. एवढ्या ह्याच्या माहिती नुसतं पिसाचा मनोरा कळाल तर आपल्याला भरमसाठ भरपूर माहिती मिळून जाते आणि एक्स्ट्रा नॉलेजसुद्धा मिळून जातं. मग आता पिसाचा मनोरा हा आपल्याला युरोप खंडामध्ये आहे माहिती आहे, पण नेमका युरोप खंडामध्ये कोणत्या देशात आहे हा सुद्धा महत्त्वाचा आहे. आता प्रश्न असा विचारला, पिसाचा मनोरा कोणत्या खंडात आहे? युरोप खंडात आहे. पण नंतर प्रश्न बदलून येईल, पिसाचा मनोरा युरोप खंडामध्ये असून तो कोणत्या देशामध्ये आहे? आता युरोप खंडामध्ये एवढे मोठे देश आहेत, कुठल्या देशामध्ये आहे ते सुद्धा माहिती असणं तर गरज आहे. तर पिसाचा मनोरा हा युरोप खंडामध्ये इटली या देशामध्ये आहे. आयफेल टावर कोणत्या खंडात आहे? आयफेल टावर कोणत्या खंडात आहे? आता आयफेल टावर कसला आहे आपल्याला माहिती आहे का? काही जणांना माहिती असतं, काही जणांना माहिती नसतं. माहिती नसलं ना सरळ सरळ गुगलवर जायचं किंवा यूट्यूबवर जायचं, आयफेल टावर टाकायचे, सर्व माहिती मिळून जाते. आणि ते आयफेल टावर दिसतं कसं हे सुद्धा माहिती मिळून जाते. आता बऱ्याच वेळा हे आयफेल टावरवर प्रश्न पडलेले आहेत. मग आता हे आयफेल टावर कुठं आहे? तर युरोप खंडात पॅरिसमध्ये आहे. मग आता हे पॅरिस कुठं आहे? तर फ्रान्समध्ये आहे. मग युरोप खंडामध्ये पॅरिसमध्ये आयफेल टावर आहे आणि पॅरिस कुठं आहे? तर फ्रान्समध्ये. आता आल्प्स पर्वत कोणत्या खंडात आहे? आल्प्स पर्वत कोणत्या खंडात आहे? तर आल्प्स पर्वत हे सुद्धा युरोप खंडात आहे. परीक्षेत सरळ सरळ प्रश्न विचारला, आल्प्स पर्वत कोणत्या खंडात आहे? तिथं तुम्हाला ऑप्शन दिले उत्तर अमेरिका खंड, दक्षिण अमेरिका खंड, युरोप खंड, अंटार्क्टिका खंड. मग कसं करायचं लक्षात येत नसते. आल्प्स पर्वत हे कोणत्या खंडात आहे? तर आल्प्स पर्वत हे युरोप खंडात आहे. रोमन चर्च कोठे आहे? जे काही रोमन चर्च आहे ते कोठे आहे? तर रोमन चर्च हे युरोप खंडामध्ये व्हॅटिकन सिटीमध्ये आहे. लक्षात घ्या, रोमन चर्च हे युरोप खंडामध्ये व्हॅटिकन सिटीमध्ये आहे. युरोप खंडातील आल्प्स पर्वतरांग कोठे कोठे पसरलेली आहे? युरोप खंडातील आल्प्स पर्वतरांग कोठे कोठे पसरलेली आहे? तर France, Germany, Italy, Switzerland, Austria, Slovenia, Liechtenstein व मोनॅको ह्या देशात पसरलेली आहे. आता इथं थोडंसं एक कन्फ्युजन होतं. कन्फ्युजन होतं म्हणजे 100% कन्फ्युजन होतं. ऑस्ट्रेलिया हा एक खंड आहे आणि ऑस्ट्रेलिया हे एक देशसुद्धा आहे. पण जो युरोप खंडातील जो देश आहे तो ऑस्ट्रिया आहे, ऑस्ट्रेलिया नाही, ऑस्ट्रेलिया आहे. जो काही ऑस्ट्रेलिया आहे तो युरोप खंडामध्ये येणारा एक छोटासा देश आहे, पण ऑस्ट्रेलिया हा ऑस्ट्रेलिया खंडामध्ये येणारा देश आहे. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ नका. युरोप खंडातील आल्प्स पर्वतरांग कोठे कोठे पसरलेली आहे? तर France, German, Italy, Switzerland, Austria, Slovenia, Liechtenstein व मोनॅको या देशात पसरलेली आहे. पांढरा समुद्र कोणत्या खंडात येतो? पांढरा समुद्र कोणत्या खंडात येतो? तर पांढरा समुद्र हा युरोप खंडामध्ये येतो. पांढरा समुद्र हा युरोप खंडामध्ये येतो. कोला द्वीपकल्प कोणत्या खंडात आहे? कोला जो द्वीपकल्प आहे तो कोणत्या खंडात आहे? तर कोला द्वीपकल्प युरोप खंडामध्ये आहे. उरल हे काय आहे? उरल हे काय आहे? तर उरल हे युरोप खंडातील पर्वत आहे. तसंच उरल नदी सुद्धा आहे. उरल हे युरोप खंडातील पर्वत आहे, तसेच उरल नदी सुद्धा आहे. कॉकेशस हे काय आहे आणि कोणत्या खंडात आहे? कॉकेशस हे काय आहे व कोणत्या खंडात आहे? तर कॉकेशस हे पर्वत आहे व ते युरोप खंडामध्ये आहे. कॉकेशस हे पर्वत आहे व ते युरोप खंडात आहे. युरोप खंडाच्या भोवताली कोणता खंड आहे? आता जो काही युरोप खंड आहे त्याच्या भोवताली कोणता खंड आहे, म्हणजे कोणते खंड येतात युरोप खंडाच्या भोवताली? तर आशिया आणि आफ्रिका. जो काही युरोप खंड आहे त्याच्या भोवताली आशिया आणि आफ्रिका हे दोन खंड येतात. युरोप खंडाच्या भोवताली कोणती महासागर येतात? आता जो काही युरोप खंड आहे त्याच्या भोवताली कोणते खंड येतात ते पाहिलं आपण, आशिया आणि आफ्रिका खंड येतो. पण जो काही युरोप खंड आहे त्या युरोप खंडाच्या भोवताली कोणते महासागर येतात?
आता कोणते महासागर येतात ते पाहू. अटलांटिक महासागर येतो, पण हा अटलांटिक महासागर युरोप खंडाच्या कोणत्या साईडला येतो? तर अटलांटिक महासागर हा पश्चिम साईडला येतो. कोणत्या? युरोप खंडाच्या पश्चिमेला अटलांटिक महासागर आहे आणि युरोप खंडाच्या उत्तरेला आर्क्टिक महासागर आहे. लक्षात घ्या, युरोप खंडाच्या भोवताली कोणते महासागर आहेत? तर युरोप खंडाच्या भोवताली पश्चिमेस अटलांटिक महासागर आहे आणि उत्तरेस आर्क्टिक महासागर आहे. काळा समुद्र कोणत्या खंडात आहे? काळा समुद्र कोणत्या खंडात आहे? तर युरोप पूर्व आणि पश्चिम आशिया दरम्यान स्थित आहे. म्हणजे युरोप, आता काळा समुद्र कोठे स्थित आहे किंवा असा सुद्धा प्रश्न येतो, काळा समुद्र कोणत्या खंडात येतो? तर काळा समुद्र हा युरोप पूर्व आणि पश्चिम आशिया दरम्यान स्थित आहे. मग आपण काय पाहिलं होतं? तर पांढरा समुद्र कोणत्या खंडात आहे? तर पांढरा समुद्र हा पूर्णपणे युरोप खंडामध्ये येतो. पण इथं काळा समुद्र विचारलाय. काळा समुद्र हा पूर्णपणे युरोपमध्ये येत नाही ना पूर्णपणे आशियामध्ये येत नाही. तो काळा समुद्र कुठे येतो? तर युरोप पूर्व आणि पश्चिम आशिया दरम्यान स्थित आहे. कोणता? काळा समुद्र. पण पांढरा समुद्र हा पूर्णपणे युरोप खंडामध्ये येतो. युरोप खंडातील पर्वत शिखरे कोणती? युरोप खंडातील पर्वत शिखरे कोणती? तर कार्पेशियन, आल्प्स, शिंटो, जेनार्जेंद, गाल्लेपिगन, कॉकेशस. युरोप खंडातील पर्वत शिखरे कोणती? तर कार्पेशियन, आल्प्स, शिंटो, जेनार्जेन, गाल्लेपिगन, कॉकेशस हे युरोप खंडातील पर्वत शिखरे आहेत. आल्प्स व अपेनाइन्स पर्वत दरम्यान कोणत्या नदीचे खोरे आहे? आल्प्स व अपेनाइन्स पर्वत दरम्यान कोणत्या नदीचे खोरे आहेत? तर पो नदीचे खोरे आहेत. आल्प्स व अपेनाइन्स पर्वत दरम्यान कोणत्या नदीचे खोरे आहेत? तर पो नदीचे खोरे आहेत. युरोप खंडाच्या पश्चिमेकडून कोणते प्रवाह आहेत किंवा युरोप खंडाच्या पश्चिमेकडे कोणते प्रवाह आहेत? तर उत्तर अटलांटिक प्रवाह आहे. कोणता प्रवाह आहे? तर उत्तर अटलांटिक प्रवाह आहे. युरोप खंडात कोठे टुंड्रा मृदा आढळते? प्रश्न कसा आहे, युरोप खंडात कोठे टुंड्रा मृदा आढळते? तर स्कॅन्डिनेव्हियातील पर्वतीय प्रदेश, आइसलँड व पूर्व युरोपचा अतिउत्तरेकडील प्रदेश किंवा भाग यांमध्ये टुंड्रा प्रकारची मृदा आढळते. युरोप खंडात कोठे टुंड्रा मृदा आढळते? तर स्कॅन्डिनेव्हियातील पर्वतीय प्रदेश, आइसलँड व पूर्व युरोपचा अतिउत्तरेकडील भाग यांमध्ये टुंड्रा प्रकारची मृदा आढळते. टुंड्रा मृदा कशी असते? आता टुंड्रा मृदा कुठे आढळते ती पाहिली, पण आता टुंड्रा मृदा कशी असते? तर ही मृदा आम्लधर्मीय असून यामध्ये वनस्पतींना लागणारी पोषक द्रव्ये अतिशय कमी असतात. टुंड्रा मृदा ही आम्लधर्मीय असून यांमध्ये वनस्पतीला लागणारी पोषक द्रव्ये ही अतिशय कमी असतात. युरोप खंडाच्या टुंड्रा प्रदेशाच्या दक्षिणेकडील भागात कोणती मृदा आढळते? प्रश्न साधा सरळ आहे. युरोप खंडाच्या टुंड्रा प्रदेशाच्या दक्षिणेकडील भागात कोणती मृदा आढळते? तर दक्षिणेकडील विस्तीर्ण भागात पोडझोल प्रकारची मृदा आढळते. युरोप खंडाच्या दक्षिणेकडील विस्तीर्ण भागात पोडझोल प्रकारची मृदा आढळते. युरोपच्या पूर्व व आग्नेय भागात कोणती मृदा आढळते? युरोपच्या पूर्व व आग्नेय भागात कोणती मृदा आढळते? तर पूर्व भागात चेर्नोझेम व आग्नेय भागात चेस्टनट ही मृदा आढळते. युरोपच्या पूर्व भागात चेर्नोझेम व आग्नेय भागात चेस्टनट ही मृदा आढळते. कॅस्पियन समुद्राच्या उत्तरेकडील किनाऱ्यावरील भागात कोणती मृदा आढळते? कॅस्पियन समुद्राच्या उत्तरेकडील किनाऱ्यावरील भागात कोणती मृदा आढळते? विधान महत्त्वाचं आहे, प्रश्न महत्त्वाचा आहे. कॅस्पियन समुद्राच्या उत्तरेकडील किनाऱ्यावरील भागात कोणती मृदा आढळते? तर सोलोनेट्स प्रकारची मृदा व ह्या मृदेत क्षारांचे प्रमाण अधिक असते. आता जी काही सोलोनेट्स प्रकारची मृदा आहे ही कॅस्पियन समुद्राच्या उत्तरेकडील किनारी भागात आढळते आणि सोलेनेट्स या प्रकारच्या मृदेमध्ये क्षारांचे प्रमाण अधिक असते. युरोपच्या उत्तर, ईशान्य व दक्षिण भागांतील पर्वतीय प्रदेशात कोणती मृदा आढळते? युरोपच्या उत्तर, ईशान्य व दक्षिण भागातील पर्वतीय भागात किंवा पर्वतीय प्रदेशात कोणती मृदा आढळते? तर पर्वतीय मृदा आढळते. या मृदेत थरांची जाडी कमी असते. या मृदेच्या थरांची जाडी कशी असते? कमी असते. युरोपात नैसर्गिक वायूचे सर्वाधिक साठे कोणत्या समुद्रात आहेत? युरोपात नैसर्गिक वायूचे सर्वाधिक साठे कोणत्या समुद्रात आहेत? तर उत्तर समुद्रात आहेत. युरोपात खनिज तेलाचे सर्वाधिक साठे कोणत्या समुद्रात आहेत? युरोपात खनिज तेलाचे सर्वाधिक साठे कोणत्या समुद्रात आहेत? तर उत्तर समुद्रात आहेत. रो हरिण कोठे आढळतो? रो हरिण कोठे आढळतो? तर रो हरिण युरोप खंडामध्ये आढळतो. आता लक्षात घ्या, रो प्रकारचे एक हरिण आहे, तो रो हरिण कोठे आढळतो? तो युरोप खंडामध्ये आढळतो. प्रश्न काय आहे? रो हरिण कोठे आढळतो? आता रो नावाचं एक हरिण आहे, म्हणजे रो प्रकारचे एक हरिण आहे, ते कोठे आढळतो? तर युरोप खंडामध्ये आढळतो. आणि अशाच हरणासारखा दिसणारा काय आहे? तर हरणासारखा दिसणारा तापीर आहे, पण तो कोठे आढळतो? तर तो दक्षिण अमेरिका खंडामध्ये आढळतो. आणि रो प्रकारचे हरिण कोठे आढळतात? तर ते युरोप खंडामध्ये आढळतात. युरोपात हवा प्रदूषणाची समस्या कोणत्या औद्योगिक क्षेत्रातून जाणवते? युरोप खंडात हवा प्रदूषणाची समस्या कोणत्या औद्योगिक क्षेत्रातून जाणवते? तर मँचेस्टर व फ्रँकफर्ट या क्षेत्रातून जाणवते. युरोप खंडातील अधिकतम पर्जन्य कोठे होते? युरोप खंडात अधिकतम पर्जन्य कोठे होते? तर क्रॅविस या ठिकाणी होते. आता जो काही युरोप खंडातील अधिक पर्जन्याचा प्रदेश आहे तो कोणता आहे? तर क्रॅविस आहे. आणि या क्रॅविस येथे वार्षिक पर्जन्य किती आहे? तर 4850 मिलीमीटर इतका पाऊस वर्षाला पडतो. बोयनियाचे आखात कोठे आहे? बोयनियाचे आखात कोठे आहे? तर बोयनियाचे आखात हे युरोप खंडामध्ये आहे.
युरोप खंडात न्यूनतम पर्जन्य कोठे होते? युरोप खंडामध्ये अधिकतम पर्जन्य कोठे होते? क्रॅविस या ठिकाणी होते. किती होते? 4850. आणि आता युरोप खंडात न्यूनतम पर्जन्य किती तर आणि कोठे? तर ॲस्ट्राखान या ठिकाणी न्यूनतम पर्जन्य आहे आणि पर्जन्य किती आहे तर 160 मिलीमीटर आहे. लिगुरियन, टिरिनियन हे काय आहेत? आता एकदमच आपल्याला समजणार नाही हे लिगुरियन टिरिनियन काय आहे. तर लिगुरियन टिरिनियन हे काय आहेत? तर लिगुरियन, टिरियन हे युरोप खंडातील समुद्र आहेत. आता लक्षात घ्या, लिगुरियन आणि टिरेनियन हे युरोप खंडातील समुद्र आहेत. तर हे होते युरोप खंडातील महत्त्वाचे ऑब्जेक्टिव्ह, म्हणजे आपण प्रश्नोत्तराच्या स्वरूपात पाहिलेले आहेत. आपण जो काही जगाचा भूगोल ही 20 व्हिडिओची सिरीज पाहत आहोत आणि प्रत्येक चॅप्टर वाईजनुसार आपण व्हिडिओ टाकत आहोत. पण ह्या चॅप्टरच्या किंवा ही जी काही 20 व्हिडिओची सिरीज आहे या 20 चॅप्टरच्या नोट आपण PDFच्या स्वरूपात उपलब्ध करून देत आहोत. पण याचं काही शुल्क आहे, याची काही प्रोसिजर आहे, ते तुम्हाला फॉलो करावं लागेल. पण आता ह्या PDF का आता जे काही आपण व्हिडिओ पाहत आहोत त्या व्हिडिओमध्ये आपण 31 प्रश्न पाहिलेले आहे आणि थोडीफार एक्स्ट्रा माहितीसुद्धा पाहिलेली आहे. पण ह्या PDFमध्ये काय आहे, प्रत्येक चॅप्टर खाली 1.5 पेजची एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आहे. ती एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन खूप महत्त्वाची आहे. आत्तापर्यंत एव्हाना प्रत्येक परीक्षेमध्ये ह्या इन्फॉर्मेशनमधले जेवढे काही ऑब्जेक्टिव्ह आहेत ते आत्ता ना आत्ता कुठं ना कुठं पडलेले आहेत. मग असे 20 चॅप्टर, 20 चॅप्टरच्या खाली प्रत्येक चॅप्टरच्या खाली 1.5-1.5 पेजची एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आहे. मग आता हे 20 चॅप्टर संपल्यानंतर आणखीन 20 पेजची एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आहे. ती 20 पेजची एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन भूगोल प्लस इतिहासमध्ये मिक्स कन्वर्ट करून केलेली आहे. खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे, त्यासाठीही आपण PDF available करून देत आहोत. आता ह्या PDFची प्राइस आहे फक्त आणि फक्त 51 रुपये. आता ज्यांना ज्यांना फ्रीमध्ये पाहिजे असेल त्यांनी ते व्हिडिओ पहा, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळून जाईल. पण जी काही प्रत्येक चॅप्टरच्या खाली 1.5 पेज एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आणि 20 चॅप्टर संपल्यानंतरचे जे काही 20 पेज एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आहे ती व्हिडिओमध्ये मिळणार नाही, त्यासाठी ही PDF आपण देत आहोत. आणि ह्या PDFची प्राइस आहे 51 रुपये. मग आता ही PDF मिळवायची कशी, तर त्यासाठी स्क्रीनवर तुम्हाला एक नंबर दिसेल, 89 99 65 38 15, 89 99 65 38 15. आणि आणखीन एक नंबर 99 70 96 11 44. आता जे तुम्हाला दोन नंबर दिलेले आहेत त्यापैकी पहिला जो नंबर आहे 89 99 65 38 15, मोस्टली ह्याच नंबरवर तुम्ही फोनपे, गुगल पे, पेटीएम किंवा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन फक्त 89 99 65 38 15 ह्याच नंबरवर करण्याचा प्रयत्न करा. आणि जर ह्या नंबरवर नाही झाला तर जर दुसरा नंबर दिलेला आहे 99 70 96 11 44 ह्या नंबरवर करा. जर पहिल्या नंबरवर सक्सेसफुल नाही झालं तर दुसरा नंबर ट्राय करा 99 70 96 11 44. पण मोस्टली 99% पहिला जो नंबर आहे 8999653815 त्याच्यावरच पेमेंट करा. आणि तुमची एकदा पेमेंट झाली, ती पेमेंट सक्सेसफुल झालेला स्क्रीनशॉट त्याच नंबरवर पाठवा.
8999653815. तुम्ही ज्या नावाने पेमेंट केली आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि ह्या नंबरवर व्हॉट्सअप करा. आणि तुम्हाला कोणती PDF पाहिजे, आता जगाचा भूगोल पाहिजे तर लगेच तिथं मेसेज करा जगाचा भूगोल PDF म्हणून, आणि तुमची पेमेंट केलेली ती सक्सेसफुल झालेली ती सेंड करा. तुमचं नाव काय आहे ते टाका, तुम्हाला PDF मिळून जाईल. आणि हा PDF भेटल्यानंतर तुम्हाला त्या PDFचा पासवर्डसुद्धा दिला जाईल. प्रत्येक PDFचा पासवर्ड वेगळा असेल, ज्याला PDF भेटलेली आहे त्याला पासवर्डसुद्धा दिला जाईल. पेमेंट सक्सेसफुल झाली त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि 8999653815, 8999653815 ह्या नंबरवर व्हॉट्सअप करा. जी PDF पाहिजे त्याचं नाव टाका जगाचा भूगोल, तुम्हाला PDF भेटेल, त्याचा पासवर्डसुद्धा भेटेल. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही पैसे देऊन ही PDF घेत आहात तर ही PDF तुम्ही कुणीही दुसऱ्याला देऊ नका. फक्त ही PDF तुमच्यासाठी एकासाठी चालेल, कारण पासवर्ड टाकलेला आहे. मी तुम्हाला दिली, त्याचा पासवर्ड दिला तर ते फक्त तुम्हालाच ओपन होणार, तुम्ही दुसऱ्याला देऊ नका, कारण ते पैसे तुमचे आहेत. आता ह्या PDFची माध्यमातून तुमचा काही फायदा झाला, याच्यामध्ये नोकरी लागली तर तुम्ही दुसऱ्याला असंच फ्रीमध्ये दिलात तर तो काही त्याची पहिली पगार तुम्हाला देणार नाही, फक्त पार्टी दिली ना पगार देणार नाही. म्हणून सांगतोय, तुम्ही पैसे देऊन PDF घेतलात ना, मग ही PDF फक्त तुमच्याजवळच राहू द्या, कुणालाही देऊ नका. इथं स्वार्थी बना, इथं जनसेवा करायला जाऊ नका. मीही जनसेवा करतोय, पण तिथं फ्रीमध्ये यूट्यूबवर अवेलेबल करून दिलेले आहेत. पण हे आत्तापासून आता वेळ कमी आहे, त्यासाठी हे PDF चालू केलेली आहे. तेव्हा तुम्हाला प्रोसेस कशी आहे ते समजली असेल. स्क्रीनवर जो नंबर आहे 8999653815, ह्या नंबरवर फोनपे, पेटीएम, जीपे काय असेल ते करा, त्याचा स्क्रीनशॉट ह्याच नंबरवर पाठवा, तुम्हाला PDF मिळून जाईल. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा, आणि व्हिडिओ आवडला तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं फ्री आहे हो, सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाहीत. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे, त्याला दाबायचं असतं, त्या म्हणजे लाल लाल रंगामध्ये बटन असतं सबस्क्राईब म्हणायचं, ते दाबायचं. त्याच्यानंतरची घंटी असते ती सुद्धा वाजवायची, कारण घंटी वाजवल्यानंतर ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायचं, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल, म्हणजे सर्वप्रथम ते व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील, नंतर उगाच सर्च करायची आवश्यकता लागणार नाही. आणि व्हिडिओज हे जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्हाला चांगले वाटले, त्याच्यातून तुमचा फायदा झाला तर दुसऱ्यांना फायदा करून द्या. म्हणजे तुम्हाला जर पटलं नसेल तर तुम्ही दुसऱ्यांना काय पटवून देणार, तुम्हाला आवडले तर तुम्ही दुसऱ्यांना फॉरवर्ड करा, दुसऱ्यांना शेअर करा. जसे आपल्या ग्रुपचे व्हिडिओ दुसरीकडे जातात किंवा दुसऱ्या ग्रुपचे व्हिडिओ आपल्याकडे येतात, तसं आपले व्हिडिओज हे सुद्धा दुसऱ्या ग्रुपवर शेअर करत जावा. म्हणजे हे कसं आहे माहिती आहे का, आणखीन काही काही जणांना माहिती नाही की बाबा इकडं नोट्स भेटतात, इकडं नोट्सचे व्हिडिओ आहेत, फ्रीमध्ये भेटतात, आणखीन बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. तर सर्वांना त्याचा फायदा करून द्या, घेऊ द्या. तर बस एवढंच सांगायचं.